नमस्कार, मी रुपेश, कोकणी रुपेश या तुमच्या आवडत्या YouTube चॅनलवरती स्वागत करतो. आजच्या व्हिडिओत आपण आमच्या कानडेवाडीतील मुलांची गणपतीतील आरती दाखवणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. kokani rupesh.
होती दंग तुझ्या चरणाची.
सर्वजन होती दंग तुझ्या चरणाची, सर्वजन होती दंग तुझ्या चरणाची. धावते सर्वांगी तुझ्या पायी आलो, धावते सर्वांगी तुझ्या पायी आलो. तुझ्या प्रेमात धन्य धन्य झालो, तुझ्या प्रेमात धन्य धन्य झालो, तुझ्या प्रेमात धन्य धन्य झालो.
28 विटेवरी उभा.
रखमाई शोभा, पुंडलिकाच्या भेटी सर्वांना दैवा, चरणी वारे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय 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 विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा, रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा. माळा गळा करडे उंदडी, गाते पीतांबर लाटी, देव सुरवाला नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय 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 विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा, रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा. क्षेत्र बाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा विठोबा वळा. जय देव जय देव जय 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 विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा, रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा. वारत्या कुरवंट्या येती चंद्रभागे.
मध्ये सूर्य देती पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय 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 विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा, रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान घेती. मुक्ती नामदेव भाविवळीती. जय देव जय देव जय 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 विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा, रखुमाई वल्लभा विठोबा हरीचा वल्लभा.
नमो नमो तुझा श्री गणराया,
नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
अंगी उठी
शेंदुराची, अंगी उठी शेंदुराची, अंगी उठी शेंदुराची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ. गजानना पार्वती नंदना मोरया गजानना, गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना, गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुला. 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 पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. संत मंडळी पत्र पाठवे ओझर गावाला. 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 पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला. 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 गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना.
गणपती बाप्पा
तुझे कारणे देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे शारदा, जय जय रघुवीर समर्थ.
मंगलमूर्ती.
जर आजचा हा आरतीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणी रुपेश या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओची लिंक आहे, ती बघून घ्या. धन्यवाद.